कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात माणगाव शहरात मागील काही दिवसांपासून धक्कादायक प्रकार समोर येत आहेत. यामध्ये अजून एक भर पडली आहे. उतेखोलवाडी येथील वाघमारे यांचा मुलगा विलास वाघमारे आणि विनायक वाघमारे हे रिक्षा, प्रवासी वाहतूक गाडी व्यवसाय करतात. हे वाघमारे कुटुंब राहत असलेल्या उतेखोलवाडी येथील त्यांच्या राहत्या घरासमोर उभी असलेली रिक्षा आणि मॅक्सिमो गाडी या दोन वाहनं 28 एप्रिलच्या रात्री अज्ञात इसमानं पेटून दिली. यामध्ये दोन्ही वाहनांची अगदी राख झाली आहे. या घटनेत वाघमारे यांच्या मालकीची रिक्षा आणि मॅक्सिमो या दोन्ही गाड्या जळून खाक झाल्या आहेत. रात्री अपरात्री माणगावमधील महाराणा प्रतापनगरमधील रोहिदास पवार यांच्या स्विफ्ट डिझायर कारखाली देखील एका मनोविकृत व्यक्तीकडून आग लावण्याचा प्रकार झाला होता. मात्र प्रसंगावधान राखल्यानं हा अपघात टळला होता. मात्र वाघमारे यांच्या गाड्या जाळणं ही घटना खूप क्लेशदायक आणि दुःखद आहे असं मत माणगाव शहरातील नागरिकांनी व्यक्त केलंय. माणगाव शहरात घडणाऱ्या अशा घटनांना आळा घालण्यासाठी माणगाव पोलिसांनी शहरातील प्रत्येक नगरात रात्रीच्या गस्ती वाढवाव्यात अशी मागणी माणगावकर नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. उतेखोलवाडी वाघमारे यांच्या गाडी जाळल्याप्रकरणी माणगाव पोलीस ठाणे येथे अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोऱ्हाडे यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव पोलीस करत आहेत.